ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी Amit Shah यांच्यावर साधला निशाणा. Amit Shah यांच्याशी बंद दाराच्या आड झालेल्या चर्चेवरून साधला निशाणा. जाणून घेऊया सविस्तर बातमी, त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनल करा सबस्क्राईब. आमदार अपात्रतेच्या निकालानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आयोजित केलेल्या महापत्रकार परिषदेमध्ये त्यांनी साधला निशाणा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपा आणि निवडणूक आयोग यांच्यावर देखील त्यांनी केली टीका. तसेच गृहमंत्री Amit Shah यांच्यावर टीका करताना ते म्हणाले की Amit Shah माझ्याकडे आले होते आणि म्हणाले असं काही झालंच नाही. मग काहीच झालं नव्हतं तर माझ्याकडे कशाला आला होता? माझ्या शिवसेनेचा पाठिंबा घ्यायला आले होते, पाठिंबा घ्यायला यायला लाज वाटली नाही, अशा जोरदार शब्दात उद्धव ठाकरे यांनी Amit Shahवर टीका केली. देवेंद्र फडणवीस यांनी पाच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं हे कोणाच्या पाठिंब्यावर असा सवालही त्यांनी उठवला. आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे खर्च मागितला. एकोणावीस लाख एक्केचाळीस हजार शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर शपथपत्र पुरवली होती. निवडणूक आयोग काय त्याच्यावर गाद्या करून झोपलंय का अशा कटू शब्दात निवडणूक आयोगावर देखील त्यांनी टीका केली. एक तर ते स्वीकारा आणि आमचा हक्क आम्हाला द्या, हा मोठा घोटाळा झालाय असेही उद्धव ठाकरे म्हणाले. मित्रांनो, उद्धव ठाकरेच्या या महापत्रकार परिषदेचे राजकीय वर्तुळात कोणते प्रश्न उद्भवतात हे आपण पाहूच. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. आपण भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.